सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 13वा, श्लोक 32वा आणि ओवी क्रमांक 1120 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक: यथा सर्वगतं सौक्ष्म्याद् आकाशन्नोपलिप्यते सर्वत्रावस्थितो देहे तथात्मा नोपलिप्यते. अर्थात ज्याप्रमाणे सर्वव्यापी आकाश सूक्ष्मत्वामुळे कोणत्याही लेपाने लिप्त होत नाही, त्याप्रमाणे देहात सर्व ठिकाणी अवस्थित असलेला, व्यापून राहिलेला आत्मा देहधर्मांनी संबंध होत नाही. अगा आकाश के नाही हे न रिघेची कवणे ठाई, परी काई सैनिकही गादी जेना. अर्जुना, आकाश कोठे नाही व त्याचा कोठे रिघाव होत नाही, म्हणजे हे सर्वत्र आहे, परंतु याला कशापासूनही पीडा होत नाही. तैसा सर्वत्र सर्वदेही आत्मा असतुची असे पाही, परी संगदोषे एकेही लिप्त नोहे. त्याप्रमाणे सर्वत्र सर्व देहात आत्मा जरी आहे तरी देहाच्या कोणत्याही उपाधीपासून तो लिप्त होत नाही. पुढत पुढती येथे हेची लक्षण निरुते, जे जाणावे क्षेत्रज्ञाते क्षेत्रविहीना. तर वारंवार शुद्ध तत्वाचे हेच लक्षण तू ध्यानात ठेव की क्षेत्र म्हणजे शरीर किंवा त्याचे धर्म याहून क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा अगदी निराळा आहे. संसर्गे चेष्टिजे लोहे, परी लोह भ्रामुकू नोहे, क्षेत्र क्षेत्रज्ञ आहे ते तुला पाडू. आत्म्याच्या संबंधाने शरीरादिकांच्या ठिकाणी चेष्टा दिसल्या तरी देह आत्मा नव्हे. लोहचुंबकाच्या संसर्गाने लोखंड हालते, परंतु लोखंड हे लोहचुंबक नव्हे. तीच व्यवस्था आत्मा व देह यास लागू आहे. दीपकाची अर्ची रहाटी वाहे घरींची, परी वेगळी ककोडीची दीपा आणि घरा. दीपज्योतीच्या उजेडाने घरातील सर्व व्यवहार करिता येतात, परंतु दिवा आणि घर यात खूप फरक आहे. पै काष्टाच्या पोटी वन्ही असे किरीटी, परी काष्ट नोहे या दृष्टी पाहिजे हा. हे किरीटी, लाकडाच्या पोटात अग्नी आहे, परंतु तो लाकूड नव्हे अशा दृष्टीने पाहावा. अपाडू नभा आभाळा रवी आणि मृगजळा, तैसाची हाही डोळा देखसी जरी. आकाश व अभ्र किंवा सूर्य व मृगजळ यांच्यात ज्या मानाने अंतर आहे त्याच मानाने देह व आत्मा यामधील अंतर मागे दिलेले दृष्टांत एका बाजूला ठेवून पाहशील तर. श्लोक 33वा. यथा प्रकाशयत्येतः कृत्स्नलोकमिमं रविः क्षेत्रं क्षेत्री तथा कृत्स्नं प्रकाशयति भारत. अर्थात हे अर्जुना, ज्याप्रमाणे एक सूर्य या सर्व लोकांना प्रकाशमान करीतो, त्याप्रमाणे क्षेत्रज्ञ आत्मा सर्व क्षेत्राला प्रकाशित करतो. हे आघवेची असो एकू गगनौनी जैसा अर्कू प्रकटवी लोकू नावे नावे. गगनात सूर्य एकटा असून ज्याप्रमाणे निरनिराळ्या सर्व लोकांना प्रकाशित करीतो, एथ क्षेत्रज्ञो तो ऐसा प्रकाशकू क्षेत्राभासा यावरुते हे न पुसा शंका नेघा. त्याप्रमाणे आत्मा हा सर्व देहात प्रकाश पाडणारा आहे असे कळून येईल. यापुढे आत्मा व देह याविषयी पुन्हा शंका घेऊन विचारू नको. श्लोक 34वा. क्षेत्रक्षेत्रज्ञयोरेवम् अंतरं ज्ञानचक्षुषा भूतप्रकृतिमोक्षं च ये विदुर्यान्ति ते परम. अर्थात जे याप्रमाणे क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांच्यामधील परस्पर विलक्षणता, फरक व भूतांच्या प्रकृतीचा ज्ञानाने होणारा अभाव ज्ञानदृष्टीने जाणतात, ते ज्ञानी परमात्मतत्वास प्राप्त होतात. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे क्षेत्रक्षेत्रज्ञयोगो नाम त्रयोदशोऽध्यायः. शब्दतत्त्वसारज्ञा पै देखणे तेची प्रज्ञा जे क्षेत्र क्षेत्रज्ञा अपाडू देखे. हे शब्दतत्व सारज्ञा, तीच बुद्धी जाणती म्हणावी की जिच्या योगाने शरीर व आत्मा या दोहोंतील अंतर समजते. या दोहींचे अंतर देखावया चतुर ज्ञानियांचे द्वार आराधिती. या दोहोंमधील अंतर समजण्याकरिता चतुर मुमुक्षू लोक, चतुर म्हणजे मुमुक्षू लोक हे ज्ञानीजनांच्या घराचे उंबरठे झिजवितात. याची लागी सुमती जोडिती शांती संपत्ती शास्त्रांची दुभती पोसिती घरी. आणि अर्जुना, हेच समजण्याकरिता शांतिरूप संपत्ती स्वाधीन करून घेऊन शास्त्ररूपी दुभत्या गायी घरात पाळतात, नेहमी शास्त्राध्ययन करीतात. योगाची या आकाशा वळघीजे एवढाची दिवसा याची याची आशा पुरुषासी गा. हेच समजण्याकरिता पुरुष योगरूप आकाश चढून जाण्याची मनात हाव धरितात. शरीरादी समस्त मानिताती तृणवत जीवे संतांचे होत वाहन धरू. शरीर आदी करून सर्व तृणपाय मानतात आणि संतांच्या पादुका आपल्या डोक्यावर घेतात. ऐसे सियापरी ज्ञानाची या भरोवरी करुनिया अंतरी निरुते होती.
याप्रमाणे ज्ञानाची साधने करून अंतर्यामी खात्री करून घेतात. मग क्षेत्र क्षेत्रज्ञांचे जे अंतर देखती साचे, ज्ञाने उन्मेखतयांचे ओवाळू आम्ही. नंतर शरीर व आत्मा यामधील खरे अंतर त्यांच्या दृष्टीस पडते. तेव्हा भगवान म्हणतात, आम्ही आपले ज्ञान त्यांच्या ज्ञानावरून ओवाळून टाकतो. आणि महाभूतादिकी प्रभेदली अनेकी, पसरली से लटिकी प्रकृती जे हे. आणि या पृथ्वीवर प्राण्यांच्या भिन्न भिन्न रूपाने जी ही लटकी माया पसरलेली आहे, जे शुकनळिकान्याये न लगती लागली आहे, हे जैसे तैसे होये ठाऊवे जया. जी शुकनलिकान्यायाने जीवांच्या मागे न लागता लागली आहे असे दिसते, अशी ही वस्तुस्थिती ज्याला पूर्णपणे माहीत आहे. जैसी माळा ते माळा ऐसीची देखिजे डोळा, सर्पबुद्धी टवाळा उखी होऊनी. ज्याप्रमाणे माळेवरील लटकी सर्पबुद्धी नष्ट झाली म्हणजे माळ ती माळच दिसावी. का शुक्ती ते शुक्ती हे साच होय प्रतीती, रुपेयाची भ्रांती जाऊनिया. अथवा शिंपीच्या चकाकण्यामुळे तिजवरील रुप्याचा भास जाऊन ती केवळ शिंपीच आहे असे प्रत्ययास यावे. तैसी वेगळी वेगळेपणे प्रकृती जे अंतःकरणे, देखती ते मी म्हणे ब्रह्म होती. त्याप्रमाणे आत्म्यापासून प्रकृती वेगळी आहे असे जे आपल्या अंतःकरणात पाहतात ते ब्रह्मरूप होतात असे मी म्हणतो. जे आकाशाहुनी वाड, जे अव्यक्तासी पैलकड, जे भेटलिया अपाडापाड पडो नेदी. जे ब्रह्म आकाशाहूनही व्यापक आहे, जे प्रकृतीच्या पैलथडी आहे व जे प्राप्त झाले असता आपल्यापासून दूर करीत नाही. आकारू जेथ सरे, जीवत्व जेथे विरे, द्वैत जेथ नुरे अद्वय जे. ज्या ब्रह्माचे ठिकाणी प्रकृतीच्या अनुरोधाने आलेला आकार नाहीसा होतो, जीवपणा विरून जातो आणि द्वैतभाव नाहीसा होतो असे जे अद्वय आहे. ते परमतत्व पार्था होती ते सर्वथा, जे आत्मानात्मव्यवस्था राजहंसू. पार्था, असे हे परमतत्व तेच पुरुष स्वतः होतात की जे दूध व पाणी निराळे करणाऱ्या राजहंसाप्रमाणे आत्मा व प्रकृती यांची फाड करीतात. ऐसा हा जी आघवा श्रीकृष्णे तया पांडवा, उगाणा दिधला जीवा जीवाचिया. महाराज म्हणतात, याप्रमाणे श्रीकृष्णांनी अर्जुनाला प्रकृती व आत्मा याचविषयी अनुभव आणून दिला.
येर कलशींचे येरी रिचविजे जयापरी आपण पे तया श्रीहरी दिधले तैसे. ज्याप्रमाणे एका भांड्यातील पाणी दुसऱ्या भांड्यात ओतावे त्याप्रमाणे श्रीहरींनी आपल्या हृदयातील जे ज्ञान अर्जुनाच्या हृदयात ओतले. आणि कोणा देता कोण तो नर तैसा नारायण वरी अर्जुना ते श्रीकृष्ण हा मी म्हणे. आणि यात विशेष ते काय झाले, कारण जो नर तोच नारायण असल्यामुळे ज्ञान कोणी कोणास दिले तर श्रीकृष्ण अर्जुनाकडे बोट दाखवून हा तो मीच आहे असे म्हणाले. परी असो ते नाथिले न पुसता का मी बोले किंबहुना दिधले सर्वस्व देवे. परंतु ही गोष्ट मला कोणी विचारल्याशिवाय सांगण्याचे कारण नाही. असो, फार काय सांगावे, देवांनी अर्जुनास आपले सर्वस्व दिले. किम तो पार्थुजी मनी अजूनी तृप्ती न मनी अधिकाधिक उत्तान्ही वाढवितू असे. परंतु भगवंतांनी इतके जरी सांगितले तरी अर्जुन आपले मनात तृप्त न होता त्यांनी अधिक सांगावे अशी हाव करू लागला. स्नेहाची या भरोवरी आंबुथिला दीपू घे थोरी चाड अर्जुना अंतरी परिसता तैसी. दिव्यात जो जो तेल घालावे तो तो अधिकाधिक प्रकाश पडतो, त्याप्रमाणे श्रीकृष्ण जो जो जास्ती सांगू लागले तो तो अर्जुनाचे मनात ऐकण्याविषयी इच्छा वाढत चालली. तेथ सुगरणी आणि उदारे रसज्ञ आणि जेवणारे मिळती मग अवतरे हातू जैसा. ज्याप्रमाणे एखादी सुगरण बायको असून वाढण्यात सढळ हाताची असली व जेवणारे चतुर असून भोक्ते असले म्हणजे दोघांनाही वाढण्याची व जेवणाची परस्पर हौस उत्पन्न होते. तैसे जी होतसे देवा तया अवधानाची या लवलवा पाहता व्याख्यान चढले थावा चौगुणे वरी. त्याप्रमाणे अर्जुनाची ऐकण्याची चळवळ पाहून देवांची स्थिती झाली व त्यांचे व्याख्यान चौपट वाढले. सुवाये मेघो सावरे जैसा चंद्रे सिंधू भरे तैसा मातला रसू आदरे श्रोतयांचेनी. ज्याप्रमाणे अनुकूल वाऱ्याने मेघ सावरून वृष्टी होते किंवा चंद्रोदय झाला म्हणजे समुद्रास भरती येते, त्याप्रमाणे ऐकणाऱ्याच्या आदरबुद्धीने वक्त्यास बोलण्याचे स्फुरण येते. आता आनंदमय आघवे विश्व किजेल देवे ते राये परिसावे संजयो म्हणे. संजय म्हणतो, धृतराष्ट्र राजा, याप्रमाणे अर्जुनाची ऐकण्याची इच्छा पाहून देव हे ज्या आपल्या वक्तृत्वाने सर्व विश्व आनंद भरीत करतील ते वक्तृत्व ऐक. एवं जे महाभारती श्री व्यासे अप्रांतमती भीष्मपर्व संगती म्हणितली कथा.
याप्रमाणे महाभारतात भीष्मपर्वाच्या संगतीत श्री व्यासमुनींनी आपल्या अमर्याद बुद्धीने जी कथा सांगितली आहे, तो श्रीकृष्णार्जुन संवादू नागरी बोली विशदू सांगोनी दाऊ प्रबंधू ओवियेचा. तो श्रीकृष्णार्जुनाचा संवाद उत्तम मराठी भाषेत ओवी छंदाने सांगतो. नुसधीची शांतिकथा आणि जे लकीर वाक्पथा जे शृंगाराच्या माथा पाय ठेवी. मी आता नुसती शांतिरसकथा सांगेन, पण ती शृंगारादी रसांच्या वरचढ होईल. दाऊ वेल्हाळे देशी नवी जे साहित्याते ओजावी अमृताते चुकी ठेवी गोडीसेपणे. ही देशभाषा साहित्याला शिकविणारी असून आपल्या गोडीने अमृतही फिके पाडील. बोल ओल्हावतेनी गुणे चंद्रांसी घे उमाणे रसरंगी भुलवणे नादू लोपी. ज्या चंद्राचे उदयापासून चंद्रकांत मण्याला पाझर फुटतात त्या चंद्रालाही माझे बोलापासून पाझर फुटेल. तसेच माझे वाक्याचे रसाने नादब्रह्म देखील लोपून जाईल. खेचरांचिया मना आणीन सात्विकाचा पान्हा श्रवणासवे सुमना समाधी जोडे. अज्ञानांच्या मनास देखील सात्विकतेचा पान्हा फुटेल आणि जो अधिकारी आहे त्याला तर ऐकण्याबरोबर समाधी लागेल. तैसा वाग्विलास विस्तारू गीतार्थेसी विश्वभरू आनंदाचे आवारू मांडू जगा. गीतेचा अर्थ असा सांगेन की तो सर्व जगभर पसरून सर्व जगाला आनंददायक होईल. फिटो विवेकाची वाणी हो काना मनाची जिणी देखो आवडे खाणी ब्रह्मविद्येची. त्यामुळे विचाराचे दैन्य फिटून मन आणि श्रवण ही जगतील. फार काय सांगावे, आज वाटेल त्याने ब्रह्मविद्येची खाणीच पहावी. दिसो परतत्व डोळा पाहो सुखाचा सोहळा रिघो महाबोध सुकाळा माजी विश्व. ब्रह्म डोळ्यांनी पाहून सुखाचा सोहळा दृष्टीस पडावा व सर्व जगात आत्मज्ञानाचा सुकाळ व्हावा. हे निपजेल आता अघवे ऐसे बोली जेल बरवे जे अधिष्ठिला असे परमदेवे श्री निवृत्ती मी. मजवर श्री निवृत्ती महाराजांचा अनुग्रह असल्यामुळे मी आता असे भाषण करीन की या सर्व गोष्टी आपल्या अनुभवास येतील. म्हणून अक्षरी सुभेदी उपमा श्लोक कोंदा कोंदी झाडा देईन प्रतिपदी ग्रंथार्थासी. म्हणून प्रत्येक अक्षरांचे ठिकाणी कवित्व आणि उपमा यांची गर्दी करून सोडीन आणि ग्रंथाच्या प्रत्येक पदातील अर्थाचा झाडा देईन. एक पदही सोडणार नाही. ज्ञानेश्वर महाराज आपल्या गर्वोक्तीचा परिहार करीतात.
हा ठावो वरी माते पुरतया सारस्वते केले असे श्रीमंते श्री गुरुराये. येथपर्यंत मला आपल्या श्रीमंत अशा गुरूंनी सर्व शास्त्रात निपुण केले आहे. तेणे जी कृपा सावाये मी बोले ते तुले सामाये आणि तुमचिये सभे लाहे गीता म्हणो. आणि मी जे भाषण करीतो ते आपण मान्य करिता व आपणासारख्या संतमंडळींच्या सभेत गीतेचा अर्थ सांगण्याची मला योग्यता आली आहे, हे तरी त्यांच्याच कृपेचे आश्चर्य आहे. वरी तुम्हा संतांचे पाये आजी मी लाधलो आहे म्हणोनी जी नोहे अटकू काही. त्यात तुमच्यासारख्या संतांचे पाय आज माझ्या दृष्टीस पडले आहेत म्हणून मला कसलीही अडचण पडत नाही. प्रभू काश्मीरी मुके नुपजे हे काय कौतुके नाही उणी सामुद्रिके लक्ष्मी येसी. प्रभो, सरस्वती जी सर्वांस बोलण्याची शक्ती देणारी आहे तिला मुके मूल होणार नाही ह्यात काही कौतुक आहे का? लक्ष्मीच्या हातावर सामुद्रिक चिन्हांची कमतरता असू शकणार नाही. तैसी तुम्हा संतांपासी अज्ञानाची गोठी कायसी या लागी नवरसी वरुषेन मी. त्याप्रमाणे तुम्हा संतांच्या पुढे कोणीही आला असता तो अज्ञानी राहील अशी गोष्ट कशी होईल? तेव्हा मी आता बोलण्यात नवरसांची रेलचेल करून देईन. किंबहुना आता देवा अवसरू मज देयावा ज्ञानदेव म्हणे बरवा सांगेन ग्रंथू. तर हे प्रभो, आता मला थोडा वेळ द्या, म्हणजे मी उत्तम रीतीच्या कथा सांगेन, असे ज्ञानदेव म्हणाले. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां त्रयोदशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.
इथे 13व्या अध्यायाची सांगता झालेली आहे. यापुढील अध्याय उद्याच्या भागात.